एक हॉल दिला तुम्हाला, हा तुम्ही असं नका चुकीचं सांगू नका चार लोकांमध्ये. एक हॉल दिला तुम्हाला, दुसरा हॉल पाहिजे म्हणून तुम्ही आले असं. हा माझ माझी एवढी मेमरी इतकी वीक नाही आहे. हा मी जवळजवळ एकशे पस्तीस कोटी रुपये शहरात कामं केलेली आहेत माझ्या निधीतून वेगळ्या वेगळ्या, त्याच्यामुळे मला सगळं लक्षात राहते. एकशे पस्तीस कोटीचा हिशोब मी सांगू शकतो. हा माझी मेमरी तेवढीच, ती माझी गुडविल आहे, बरोबर ना नंदू? म्हणून मी त्यांना सांगितलं दिला एक हॉल, दुसरा द्यायचा आहे, नक्की देऊ. फक्त माझं एकच म्हणणं असते की एन ओ सी आणण्याकरता जी मेहनत असते, ससूजी काय असते, काही ठिकाणी जागेचं मालकी हक्क, त्याचं चॅरिटी कमिशनरकडून परमिशन, असे हे सगळे विषय असतात. आता आम्ही
अशोक अशोक बबनराव पगार, मी संस्थापक अध्यक्ष श्री विश्वकर्मा चॅरिटेबल ट्रस्टचा आहे. ह्या ठिकाणी श्री विश्वकर्मा भवन सभागृहाचं उद्घाटन आत्ताच आदरणीय अतुलजी सावे ओबीसी मंत्री यांच्या हस्ते झालेले आहे. या कामासाठी चाळीस लाख रुपयाचा निधी या सभागृहासाठी अतुल सावे साहेबांना दिलेले आहे. या कार्यक्रमाला नंदकुमार घोडवडे, प्रल्हादजी लुलेकर, सुसो खंडाळकर आणि समाज बांधव आणि पदाधिकारी या ठिकाणी आज मोठ्या संख्येने आणि भजनी मंडळी उपस्थित होते. या समाजाची मागणी आहे की रेणके आयोग लागू करा किंवा ओबीसी मध्ये वर्गीकरण करा, कारण की हे जाती अठरा पट जातीपैकी या छोट्या छोट्या जाती आहे ज्यांचा नगरसेवक नाही, ज्यांचा आमदार नाही, ज्यांचा खासदार नाही. तर मला सर्व पक्षांना एकच विनंती आहे की नऊ टक्के असणारा हा विश्वकर्मा समाजाला राजकारणामध्ये भागीदारी द्यायला पाहिजे आणि ओबीसी मध्येही आरक्षण दिलेलं पाहिजे. आज ओबीसीची जनगणना झाली, जनगणना सरकारने जाहीर केलेली आहे, तर मी या जनगणनेचं स्वागत करतो. आणि ओबीसीची जनगणना करताना विश्वकर्मा समाजाने प्रत्येक आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीमागे विश्वकर्मा लावायला पाहिजे, कारण की कॅम्प्युटरवर विश्वकर्मा बटन दाबलं तर या शहरामध्ये विश्वकर्मा समाज किती आहे हे राजकीय लोकांना कळतं आणि राजकीय लोकांना कळाल्यानंतर या समाजाला यांच्याकडे लक्ष देतात. पण सत्तर वर्षापासून या समाजाकडे लक्ष दिलं नाही. या समाजाची परिस्थिती अतिशय ग्रामीण भागामध्ये गंभीर बिकट बनलेली आहे. या समाजाचा स्तर कधी वाच उंचावायचा असेल तर यांना आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय हे आरक्षण मिळायला पाहिजे, ही सर्व विश्वकर्मा समाज बांधवांची मागणी आहे. धन्यवाद.